नमस्कार. आज आपण भारतातल्या शेतीबद्दल अ, विशेषतः शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या दोन गोष्टींवर बोलणार आहोत.
हो.
एक म्हणजे बियाण्यांच्या गुणवत्तेचं नियमन आणि दुसरं म्हणजे पीएम किसान योजनेची काय स्थिती आहे यावर.
बरोबर.
यासाठी आपण दैनिक जागरणच्या एका व्हिडिओमधली माहिती बघतोय.
हं.
तर आपला उद्देश आहे की यातले मुख्य मुद्दे काय आहेत आणि शेतकऱ्यांसाठी याचा नेमका अर्थ काय हे समजून घेणं. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात मोठी बातमी म्हणजे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी जी घोषणा केली आहे ती.
हो, नवीन कायद्याबद्दलची?
बरोबर. सरकार बियाण्यांच्या गुणवत्तेसाठी एक नवीन आणि म्हणे जास्त कडक कायदा आणणार आहे.
हो, कदाचित पुढच्या बजेट सेशनमध्ये तो मांडला जाईल.
पण याची गरज का वाटली इतकी?
हो, हे खूप महत्वाचं आहे. कारण बघा, आजही देशातले जवळपास सेहेचाळीस टक्के लोक शेतीवर अवलंबून आहेत.
शेहेचाळीस टक्के खूप जास्त आहे.
हो ना. आणि मुद्दा फक्त उत्पन्न वाढवण्याचा नाहीये. अनेक वर्ष झाली निकृष्ट किंवा अगदी बनावट बियाण्यांमुळे शेतकऱ्यांचा प्रचंड नुकसान होतंय.
अच्छा.
तर हा नवीन कायदा म्हणजे या समस्येला थेट हात घालण्याचा प्रयत्न आहे असं दिसतंय.
म्हणजे यात खूप कडक नियम असणार आहेत जेणेकरून खराब बियाणं विकलंच जाणार नाही.
तशी अपेक्षा आहे. कायदा अजून फायनल नाही झालाय, त्यावर काम सुरू आहे.
हम्म.
पण जी माहिती आहे त्यानुसार तीन गोष्टींवर मुख्य भर असेल. एक म्हणजे अनिवार्य ट्रेसाबिलिटी.
ट्रेसेबिलिटी म्हणजे काय नक्की?
म्हणजे बियाणं कुठून आलं, कोणी बनवलं, त्याचा शेतकऱ्यापर्यंतचा प्रवास, हे सगळं सहजपणे ट्रॅक करता यायला हवं.
ओके, कळालं.
दुसरं म्हणजे प्रमाणपत्र किंवा सर्टिफिकेशन. शेतकऱ्याला खात्री पटेल की हे बियाणं तपासलेलं आहे, प्रमाणित आहे.
ठीक आहे.
आणि तिसरं म्हणजे जी गुणवत्ता नियंत्रणाची सिस्टेम आहे ती अधिक मजबूत करायची.
पण इथे एक मुद्दा आहे, जीएम बियाणांचा. त्याचं काय?
हो, तो महत्वाचा मुद्दा आहे. तर जनुकीय सुधारित म्हणजे जीएम बियाण्यांना परवानगी नाहीये हे स्पष्ट आहे.
अच्छा.
पण याचा अर्थ असा नाही की संशोधन थांबेल. चांगल्या, जास्त उत्पन्न देणाऱ्या वाणांवर संशोधन सुरूच राहील.
हे झालं केंद्राच्या पातळीवर.
हं.
पण मला एक गोष्ट ऐकून जरा म्हणजे हरियाणा आणि पंजाबसारख्या राज्यांनी स्वतःच त्यांच्या कायद्यात बदल केलेत दोन हजार पंचवीसमध्येच.
हो, हा इंटरेस्टिंग पॉइंट आहे.
केंद्र सरकार देशव्यापी कायदा आणणार असताना राज्यांनी स्वतःच हे का केले असेल?
हां, याची काही कारणं असू शकतात. कदाचित त्या राज्यांना वाटलं असेल की त्यांच्याकडच्या समस्यांवर लगेच काहीतरी उपाय हवा.
हम्म.
केंद्रीय कायदा यायला वेळ लागतो, तोपर्यंत आपण आपले नियम कडक करूया, दंड वाढवूया, असं त्यांना वाटलं असेल.
म्हणजे राज्यांच्या गरजा वेगळ्या असू शकतात.
अगदी. आणि हे दाखवतं की शेती हा विषय किती गुंतागुंतीचा आहे.
केंद्र आणि राज्य दोघांची भूमिका इथे महत्वाची ठरते.
मग ते बरोबरच शेतकऱ्यांसाठी थेट पैशांची मदत पण तितकीच गरजेची आहे ना? पीएम किसान योजनेचं काय अपडेट आहे?
हो, पीएम किसानबद्दल एक अपडेट आहे. जिथे पूर आले होते, म्हणजे उत्तराखंड, पंजाब, हिमाचल, जम्मू काश्मीर, तिथल्या शेतकऱ्यांना एकविसावा हफ्ता जरा लवकर दिला गेलाय.
हो. अच्छा, चांगली गोष्ट आहे ही.
हो, पण इतर राज्यांमधले शेतकरी अजूनही हम्म, वाट बघतायत त्या हफ्त्याची.
म्हणजे आपत्कालीन परिस्थितीत सरकार लवकर पावलं उचलतं, पण इतर वेळी थोडा उशीर होतो.
काहीच तसं म्हणायला हरकत नाही. कदाचित प्रक्रियात्मक गोष्टींमुळे वेळ लागत असेल.
तर आज आपण बघितलं की सरकार एका बाजूला बियाण्यांची गुणवत्ता सुधारायला देशव्यापी कायदा आणू पाहतंय, ट्रेसेबिलिटी सर्टिफिकेशनवर भर देऊन, आणि दुसरीकडे राज्य पण आपापल्या पातळीवर सक्रिय आहेत आणि आर्थिक मदतीच्या बाबतीतही काही ठिकाणी तातडीने कार्यवाही झालीय.
हो. अगदी बरोबर. या सगळ्या चर्चेतून एक प्रश्न मात्र मनात येतोच, की जेव्हा केंद्राचा हा नवीन कायदा येईल, तेव्हा त्याचा आणि राज्यांनी जे बदल आधीच केले त्याचा ताळमेळ कसा बसणार?
कोणता? हां. हम्म, हा महत्वाचा मुद्दा आहे.
आणि या सगळ्या नियमांचा परिणाम विशेषतः लहान बियाणे कंपन्या किंवा विक्रेते आहेत, त्यांच्यावर काय होईल?
हम्म. हो, यावर नक्कीच लक्ष ठेवावं लागेल पुढे.
बरोबर, यावर अजून विचार करायला हवा.